संत गाडगे महाराजांचे पालखी प्रमुख हभप राहुल महाराज सोनटक्के यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. श्री माऊलींची पालखी आता जेजुरीवरून वाल्हे या मुक्कामी आहे. या सगळ्या पालख्या ज्या वेळेला माऊलींसोबत चालत असतात तेव्हा अन्य अनेक संतांच्या पालख्यासुद्धा चालतात. संत गाडगे बाबा महाराज ज्यांनी जगाला स्वच्छतेचा संदेश दिला, या गाडगे बाबा महाराजांची पालखीसुद्धा माऊलींच्या पालखीसोबत चालते. मात्र या पालखीचं वैशिष्ट्य असतं की ही पालखी माऊलींच्या पालखीच्या अगोदर एक दिवस पुढे चालते, जेणेकरून त्यांना साफसफाई करण्यासाठी संधी मिळेल. स्वच्छता करण्याचा जो संदेश गाडगेबाबांनी दिला हाच संदेश पालखीच्या माध्यमातून पुरवला जातो. स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमचं नाव सांगा आणि गेल्या किती वर्षांपासून तुम्ही ही पालखी सुरू केली आहे आणि ती कशी कशी पुढे सरकत असते?
माझं नाव राहुल अशोक सोनटक्के. गेले 18 वर्ष झालं हा आमचा उपक्रम चालू आहे. आमचे वडील अशोक शंकरराव सोनटक्के आबा यांनी 18 वर्षापूर्वी हा सोहळा, पालखी सोहळा, म्हणजे ज्यावेळेस ही वारी काढायची त्यावेळेस बाबा कसं नियोजन करायचं ह्या वारीचं, त्यासाठी आरफळकर महाराज यांच्याशी संवाद साधला आणि त्यावेळेस त्या आरफळकर महाराजांनी सांगितलं की तुम्ही एक दिवस पुढे चाला, म्हणजे जेणेकरून देव घरा कसा येतो त्या पद्धतीनं एक दिवस पुढं तुम्ही स्वच्छता करा तिथली आणि सारवून वगैरे, जसं कसं आपण देवघरा यायच्या आधी सारवून वगैरे काढतो त्या पद्धतीने आम्ही माऊलीचे वटे साफ करून त्याची आरती करून एक दिवस पुढं मुक्काम ह्या पद्धतीने आमचा उपक्रम चालू आहे.
नक्कीच. आणि ज्या पद्धतीने यांनी आत्ता सांगितलं की ह्या ज्या काही पालख्या आहेत किंवा दिंड्या आहेत, या दिंड्या माऊलींच्या पालखीसोबत सातत्यानं चालत असतात आणि माऊलींसारखंच या दिंड्यांमध्ये सुद्धा वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वाल्हेतून.